Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक आयोगाकडून मतदार जागृतीचे वेगवेगळे कार्यक्रम घेतले जात आहेत. त्या अंतर्गत वाशिमच्या कांबरगाव येथील जिल्हा परिषद विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गावात रॅली काढत मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा घोषणा देत मतदान करण्याविषयी नागरिकांमध्ये जनजागृती केली. यावेळी कारंजाचे तहसीलदार, महसूल विभागाचे कर्मचारी आणि विद्यार्थी शिक्षकांनीही मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. महाविकास आघाडीने नागपूर जागेसाठी आपला उमेदवाराची घोषणा केली. ही जागा काँग्रेसच्या वाट्याला आली असून येथे विकास ठाकरे हे निवडणूक लढविणार आहेत. आता येथे भाजपाचे नेते नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसचे नेते विकास ठाकरे अशी लढत पाहायला मिळणार आहे. दरम्यान उमेदवारी जाहीर होताच विकास ठाकरे कामाला लागले असून त्यांनी नितीन गडकरींवर तोफ डागली आहे. विकास ठाकरे हे काँग्रेसचे नागपूर शहराध्यक्ष आहेत. राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होत आहे. कुठे उन्हाचा तडाखा सुरू आहे तर कुठे ढगाळ वातावरण असल्याचे चित्र दिसून येत आहे. दरम्यान सध्या राज्यात कोणत्याही प्रकारे अवकाळी पावसाची शक्यता नसल्याची माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे म्हणाले. दरम्यान राज्यात कुठे पावसाची शक्यता नसली तरी काही भागात वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. आधीच विरोधकांच्या खेळीने अडचणीत आलेल्या अजित पवार एशियन गेम्समध्ये सुवर्णपदक मिळवलेल्या भारतीय खेळाडूंनी केलेल्या आरोपांमुळे विरोधकांना आता आयते कोलीत मिळाले आहे. गेल्या वर्षी एशियन गेम्समध्ये कबड्डी स्पर्धेत इराणचा पराभव करत सुवर्णपदक मिळवलेल्या भारतीय संघटनेतील खेळाडूंना महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष अजित पवार यांनी बक्षीस देण्याची घोषणा केली होती, ज्यात अस्लम इनामदार व आकाश शिंदे यांना प्रत्येकी 75 लाख रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. विशेष म्हणजे या दोन्ही खेळाडूंना अजूनही ते बक्षीस मिळाले नसल्याचं अस्लम इनामदार यांनी बोलताना म्हटलंय. लोकसभेच्या रिंगणातील महायुती आणि महाविकास आघाडीतील उमेदवार ठरल्यानंतर आता आरोप प्रत्यारोपाच्या फेरीत झडताना पुणेकर पाहत आहेत. काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी शरद पवारांची भेट घेताच भाजपाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्यावर जोरदार टीका केली आहे. पुण्याचे महापौर असताना मोहोळ यांनी बापट साहेबांना किती त्रास दिला हे सर्वांना माहितीच आहे. तसेच त्यांनी कोणत्या बिल्डरांना दूध पाजलं हे देखील पुणेकरांना माहिती असल्याची टीका त्यांनी केली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भाजपाचे उत्तर मुंबईतील उमेदवार पियुष गोयल यांचे पुत्र ध्रुव गोयल यांच्या कंदिवलीतील ठाकूर कॉलेजमधील एका कार्यक्रमामुळे वाद निर्माण झाला आहे. पियुष गोयल यांच्या मुलाच्या भाषणाला जबरदस्तीने बसवलं गेल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. कॉलेज प्रशासनानं विद्यार्थ्यांची I card जप्त करून त्यांना या सेक्शनसाठी बसण्याची सक्ती केल्याचाही विद्यार्थ्यांचा आरोप होता. तर याच प्रकरणावरून शिवसेना ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी कॉलेजच्या प्राचार्यांना खरमरीत पत्र लिहून जाब विचारलाय. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी आज अंतरवाली सराटीत मराठा समाजाची राज्यस्तरीय बैठक बोलावली आहे. या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहे. सोबतच 900 एकरावर लवकरच मराठा समाजाची सभा होणार असून ती सभा कोठे आणि कधी होणार याची देखील घोषणा आजच बैठकीत केली जाणार आहे. त्यामुळे आजच्या बैठकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. सोबतच मनोज जरांगे आज कोणती भूमिका मांडणार हे पाहणे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. एका बोगस डॉक्टरनी कोणतीही पदवी अथवा वैद्यकीय शिक्षण नसताना दवाखाना थाटून त्यात चक्क अवैध गर्भपात केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. ही खळबळजनक घटना गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव येथे घडली असून या बोगस डॉक्टराविरोधात पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून कारवाईचा बडगा उभारला आहे. तेश बायपेई असे या बोगस डॉक्टरचे नाव असून या प्रकरणामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. शारीरिक संबंध ठेवण्यास नकार दिल्याने महिलेने एका व्यक्तीचे गुप्तांग कापल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. सोलापूर जिल्ह्याच्या बार्शी तालुक्यात हा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकरणी युवकाने दिलेल्या तक्रारीवरून महिलेवर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा बार्शी शहर पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. दरम्यान पोलिसांनी संशयित महिलेस अटक करून न्यायालयात हजर केले असता या महिलेस 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अजित पवारांविरोधात दंड थोपटवलेल्या विजय शिवतारेंनी आज पुन्हा एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विजय शिवतारे यांनी आज पुरंदरच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच यांची बैठक बोलावली आहे. आज या बैठकीत शिवतारे मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. मुंबईत एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतर शिवतारे आज पुन्हा संवाद साधणार आहेत. सासवड येथील शिवतारे यांच्या निवासस्थानी ही बैठक बोलावण्यात आली आहे. त्यामुळे या बैठकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.